हे ब्लॅक मोती आहेत क्रिस्टलमध्ये, कटर पक्कड, गेज वायर, व्हाईट जोंधले मोती, लॉक बीट, व्हाईट मोती, कुंदन आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, जे आवडेल ते मी पाय थोडेसे बनवलेत. आता इनविजिबल नेकलेसचं ट्रेंडिंग खूप आहे, त्यामुळे मी बनवत घेतले हळदी कुंकासाठी. कोणाला हवे असले तर तुम्ही ऑर्डर करू शकता. हे क्रिस्टल मोती आहेत. हे असं ओलं इनविजिबल ही वायर ही अठरा एकोणीस इंच घ्यायची आणि त्यामध्ये पेंडन, क्रिस्टल ब्लॅक मोती टाकले आणि जोंधले मोती टाकले, पुन्हा जोंधले मोती, क्रिस्टल मोती आणि मग लास्टला इथे लॉक बीट टाकायचं, म्हणजे नंतर ते तुम्हाला पॅक करता येतं. दोन्ही साईडला ओवून घ्यायचं. लास्टला जेव्हा तिथे जिथे लॉक करायचं ना तिथे आपण लॉक बीट टाकायचं, कारण कसं मग तिथे आपण लॉक केलं ते हलणार नाही, तिथेच राहणार ते. आणि पकडणे प्रेस करायचे असतं ते, हा असं प्रेस करायचं म्हणजे ते तिथे हलत नाही. आणि पुढे आणखीन आपल्याला ब्लॅक मोती टाकायचे आहेत. आधी लॉक बीट टाकायचं आणि जोंधले मोती, क्रिस्टल मोती असं टाकून पुन्हा लास्टला लॉक बीट टाकायचं. माझी व्हिडिओ पुढे गेले, दिसत नाही, थोडंसं वर घेतलंय ते. हा आता बघा, आता थोडा अंतरावर घ्यायचं आणि पकडणे लॉक करायचं, म्हणजे ते हलणार नाही आणि ते घातल्यावर गेज वायर दिसतही नाही, कारण इनविजिबल त्यासाठीच बोलतो आपण, त्या ते दिसतच नाही. फक्त जेवढे ब्लॅक मोती किंवा कुंदन घालणार तेवढंच दिसणार, दुसरं असं एवढं <clears throat> दिसत नाही लांबून. दोन्ही दुसऱ्या साईडला तसंच करायचं. पहिलं लॉक बीट टाकायचं, क्रिस्टल मोती, जोंधले मोती आणि मग ब्लॅक क्रिस्टल मोती आणि मग लॉक बीट टाकायचा आणि पकडणी लॉक करायचं. वरती मग लॉक अडकवायचं आणि चेन लावायचं. जोंधले मोती आणि क्रिस्टल ब्लॅक, पुन्हा लॉक बीट आणि पकडणे ते दोन्ही साईडला सेम आलं पाहिजे, या मापात ते कट म्हणजे लॉक करायचं.
दोन्ही साईडला सेम साईज आली पाहिजे, कारण वर खाली आता ते चांगलं दिसत नाही. आणि मग नंतर लॉक पुन्हा टाकून चैन आणि लॉकने पॅक करायचं आणि छान दिसते ते. बघा, मी ते ड्रेसवरच घातलं, पण मस्त वाटलं, साडीवर बी छान दिसणार. हे बघा, हे वेगवेगळ्या प्रकारचे मी बनवलेले आहेत, कारण व्हिडिओ मोठी होते ना, सर्व बनवत राहिलो तर मग तेवढा <laughs> वेळ जातो. तुम्हाला हवं असलं तुम्ही ऑर्डर करू शकता, तुम्हाला बनवून भेटेल, प्राइसही रिझनेबल असेल.